नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलोय वडाळी शिवारात अमोल भाऊच्या गोट्यावर. आज टोटल यांच्याकडे 10 ते 12 गाई आहे. तर आपण संपूर्ण गोट्याची माहिती घेणार आहे. यांचं संपूर्ण दूध किती, संकलन किती, चारा वगैरे काय देता, सगळं त्यांचं जे मॅनेजमेंट आहे दिवसभराचं कसं चालतं.
नमस्कार.
सर्वप्रथम आपला परिचय द्या.
नमस्कार, माझं नाव अमोल सांडू डोळस. मी राहणार वडाळी, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
तर आता आपल्याला दुग्ध व्यवसाय सुरू करून समजा किती वर्ष आले?
साधारणतः 7 ते 8 वर्ष झाले सुरुवात करून.
7 ते 8 वर्ष. आणि आता शेडचं काम नवीनच केलेलं आहे तुम्ही?
हा, शेडचं काम यावर्षीच केलं मी.
तरी किती बाय कितीच आहे असं शेड आता?
20 बाय 80चं आहे नवीन.
नवीन. मित्रांनो, पहिले यांचा हा जुना गोठा होता, जसं तुम्ही बघू शकता. आता इकडं कालवडी ठेवलेल्या आहेत तुम्ही?
हा, इकडं फक्त कालवाडी आहे.
आता या कालवडी यांची पण माहिती घेऊ आपण. हा पहिले जुना गोठा होता, आता नवीन गोठा यांना इकडे शिफ्ट केलेला आहे. 20 बाय 80चा.
हो.
साधारण किती खर्च आला त्या गोठ्याला?
याला 7-7.5 लाख रुपये खर्च झाले.
आणि समजा कधी बांधला तुम्ही, किती कालावधी झाला?
तर याला काही 8-9 महिने झाले साधारण.
8-9 महिने झाले समजा. आणि आता संपूर्ण किती गाई तुमच्याकडं?
आता 12 गाई आपल्याकडं, 10 कालवडी.
त्यापैकी समजा पंजाबहून वगैरे काही आणलेलं आहे का?
मिल्किंगवर पंजाबच्या आपल्याकडे 2 आहे, बाकीचे आपण श्रीरामपूरनच घेतलेले आहे.
म्हणजे लोणीच्या मार्केट तुम्ही,
लोणी, हो, लोणी काही आणि अशा गोठ्याहून घेतलेलं आहे काही.
म्हणजे गोठ्याहून लोणीहून सगळ्यात. मित्रांनो, तुम्ही गाई बघू शकता, 10 ते 12 गाई यांच्याकडे पूर्ण. आता शिंगाच्या पण गाई तर मुक्त वाटत काही अडचण येते का तुम्हाला?
नाही, ते आम्ही घरच्या कालवडी होत्या, त्यांची काही मारत नाही तर त्याच्यामुळे ठेवलेलं आहे.
हा, म्हणजे घरी तयार केलेलं आहे कालवडी.
हो, घरच्या आहे त्या.
आणि त्यांचं सिमन वगैरे माहिती का तुम्हाला काही कोणतं?
सिमेंट ते ABSचे आहे ना.
हे वेचचे आहे सगळे.
हो, आता नवीन ABS ज्युपिटरचं दिलेलं आहे काही.
आता ही कालवड समजा किती वेताची आता ही?
आता हे दुसरं नाही.
दुसऱ्या वेताची.
हो,
आणि पहिल्या वेताला किती दूध दिलंय?
पहिल्या त्याला 22 दिलं, या टायमाला तिने 26 लिटर मिल्किंग दिलं.
26 मीटर.
हो.
म्हणजे शिंग वगैरे तेव्हा जाळले नव्हते का तुम्ही?
नाही, शिंगणव जाळे
तेव्हा माहित नव्हतं समजा एवढं.
नाही होतं माहिती, पण ते काय झालं थोडं आमचे डॉक्टर आहे ना पंजाबला गेलेले होते, मग ते दुसरे डॉक्टर वेळेवर आले नाही, त्याच्यामुळे ते राहिलेले.
हा, म्हणजे लेट होऊन गेलं.
हा, लेट झाल्यामुळं मग ते राहिले, तर मग राहूनच गेले ते.
मग आता गाभण आहे का? किती दिवस झाले तिला खाली?
आणि आता खाली झालेली ती 2-3 महिने झालेली खाली ना आता.
हा, कालवड दिली ती कसं तिने?
कालवड दिलेली तिनं.
कालवड दिली. म्हणजे कोणता सिमन?
हो, ABS Jupiter, ABS Jupiter.
ABS Jupiter.
हो
मित्रांनो, यांना जवळपास समजा पंजाबहून 2-3च गाय आणलेले, बाकी सगळ्या कोणाच्या गोठ्याहून वगैरे जमा केले.
हो, इथं गोट्याहून घेतलेलं आहे. आणि काही आता आम्ही स्वतः घरच्याच कालवडी तयार करतो.
मग
आता घेणं बंद केलेलं आहे बाहेर.
आता बंद आहे सध्या काय.
हो.
तर आता समजा यापूर्वी दुग्ध व्यवसायापूर्वी तुम्ही काय करत होते?
दुग्ध शिक्षण झालं ना लगेच दुग्ध व्यवसाय, शेती करते, शेतीमध्ये एक जोडधंदा म्हणून आपण दूध व्यवसाय निवड केली आणि त्याच्यात मग हळूहळू हळूहळू आपण काही वाढत गेलो आणि थोडं थोडं याच्यामध्ये जास्त वेळ देत गेलो दूध व्यवसायामध्ये.
शिक्षण दुग्ध व्यवसायामध्ये.
हो.
आणि शेती किती तुम्हाला आता?
शेती 2.5 एकर शेती.
2.5 एकर.
हो.
आता समजा एवढ्या 10-12 गाई तर चाऱ्यासाठी समजा किती शेती गुंतवावी लागते मग?
चारासाठी याच्यामध्ये कसं आहे, आम्ही काही बाहेरून पण चारा घेतो आणि घरची शेतीत आपल्याला थोडासा तिकडं पण टोमॅटो वगैरे हे घेतो आम्ही. काही घरचे काही बाहेरून जसं भेटलं तसं घेत चालतो.
काही विकत काही शेतातला मुरघासच करता?
हा हो, मुरघास मुरघास कंचा सगट.
100% मुरघासावर.
हो, कंचा सगट.
आणि ड्राय मॅटर काय देता सुका चारा?
ड्राय जसं आता वळेल चारा आहे, मक्का, गव्हाचं भूस हे देतो मिक्स करून TMR.
म्हणजे मिक्स करून मुरघासात. समजा तुम्ही दुग्ध व्यवसायात उतरले तर खरं आहे, पण मग आता सध्या दुधाचे भाव कमी आहे जसं.
दुधाचे भाव तर कसं आहे, कोणताही धंदा 12 महिने पैसे देत नाही आपल्याला, बरोबर आहे. तर काही काळ राहतो मंदीचा, प्रत्येक धंद्यामध्ये असं असतं, मग थोडासा वेळ आपल्याला द्यावा लागतो. आता सध्या काय आपलं काही व्यवस्थित झालं पाहिजे बघ, बाकी काही इन्कमचा सध्यात काही विचार नाही. हां, फक्त आता त्यांचं त्यांचंच व्यवस्थित चालन या हिशोबाने चालू आहे.
इन्कमचा विचार.
आता जर भाव वाढले पुढं तर राहतात 2-4 महिने राहते मंदीचे, बऱ्यापैकी चालायचं.
बरं, जेव्हा भाव होते चांगले समजा जवळपास तुमच्याकडे हायेस्ट कितीपर्यंत भाव गेले?
हायस्ट आमच्याकडे 40 रुपयापर्यंत भाव गेलेत मागच्या वर्षी.
आता तुमच्याकडे इकडे संकलन आहे ना वडाळीला मोठं, आणि तुम्ही स्वतः संकलन करा, 40 पर्यंत भाव गेले तुम्ही, तेव्हा किती नफा उरत होता?
हो, संकलनच करतो मी. हो हो, त्यावेळेस भरपूर नफा उरायचा, कमीत कमी लाख 1.25 लाख रुपये महिन्याला उरायचे, सगळा खर्च अर्च.
तर किती टक्के खर्च, म्हणजे 100% मधून खर्च किती टक्के होता आणि नफा?
दुधाला 25 रुपयापर्यंत येतो खर्च.
25 रुपये एका लिटरला.
हो, 15. हो,
म्हणजे आता सध्या पूर्ण गोठ्यातच चालला, तर सांभाळ नाही.
पूर्ण फक्त आता लेवलच चालू आहे सध्या. हो, सांभाळणे.
माग समजा जेव्हा भाव चांगला तेव्हा प्रॉफिट बी दिला, आता समजा लेवल मध्ये चालू.
हा हो,
आणि आता समजून दुग्ध सुरू केलं तर मग आज तुम्हाला आजची जी कंडिशन पण असं वाटतं का आपण करायला हवं होतं किंवा नाही हवं होतं, असं काही वाटतं?
नाही असं काही नाही. आता कसं माहिती आहे का,
कारण म्हणजे कसं आता शेडला पण तुम्ही ज्यावेळेस भाव होता तेव्हाच खर्च केला, जवळपास 7 ते 8 लाख रुपये खर्च केला.
भरपूर हा इन्व्हेस्टमेंट.
जुना गोठा तुमचा तिकडं, त्याला पण खर्च लागला असेल, ही जाळी वगैरे, म्हणजे भरपूर जवळपास पैसा गेला. तर आता म्हणजे काय वाटतं तुम्हाला कंडिशन?
असं काही नाही, कारण की एक विचार केला तर जर आपण बाहेर पण काही करायचं तर इतकं काही सोपं नाही. तर आता त्याच्या मंदीचा काळ राहतोच थोडाफार, पण मग काही विषय नाही.
बरं,
समजा आपल्याला इन फ्युचर मध्ये आपण तेच काम करणार आहे ना, तर त्याच्यामुळे काही विषय नाही. आपण भांडवल गुतीला आपल्याला भविष्यातही हेच करायचं आहे, त्याच्यामुळे ते येतं नफा निघून येतो तो. काही दिवस जर का आपल्याला 4-6 महिने जर कधी भेटले ना तेजीचे, ते पैसे मिळून जाते आपल्याला.
आता तुम्ही स्वतः समजा संकलन वगैरे करता समजा, तर आता भाव वगैरे समजा वाढतील का नाही पुढं, काय वाटतं तुम्हाला असा अंदाज?
हो, सध्या 2-3 महिने शक्यता कमी आहे भाव वाढायची. तर
आणि त्याचं काय कारण समजा भाव कमी असेल?
भावाचं एक कारण काय आहे, पावडर बटरची जी मागणी होती आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत, तर ती थोडीशी कमी झाली आपली देशाची.
हा.
त्यामुळे पावडर प्लांटवाले जे आहेत थोडे मध्ये मध्ये थोडे नुकसान झाले त्यांचे, तर ते आता भरून निघूस तर थोडाफार वेळ लागेल त्यांना.
हा.
आणि हे जे आपल्या बाहेर जी पावडर जाती बाहेर देशात त्याच्यावर पण सध्या बंदी वाटत असं आमचे वरिष्ठ सांगते आम्हाला संकलनात.
म्हणजे हा, म्हणजे तेवढं तुम्हाला माहिती आहे.
हा, तर त्याच्यामुळं हो चालू आहे ना.
आता सध्या संकलन चालू आहे तुमचं गाव? आता तुमचं किती दूध जातं दररोज?
दररोजचं आपलं गोट्याचं का संकलन, गोट्यातलं आपलं 175 लिटर
नाही, तुमचं गोट्याचं स्वतः. आणि आता टोटल गाय किती म्हणले तुम्ही?
टोटल 12 आहे आपल्याकडे.
आणि दुधाला किती चालू आहे?
दुधामध्ये त्यावेळी 8 चालू आहे, बाकीचे हा 4 प्रेग्नेंट आहे.
8 चालू आहे. 8 मध्ये बी काही ताज्या असेल, काही गाभण 2-3 महिने, तर म्हणजे 200 लिटर दूध दररोजचं चालू आहे दोन्ही टाइम, 175 दोन्ही टाइम.
हा काही नाही, पूर्ण प्रेग्नेंट आहे आता सध्याला. हा 175. हा हो हो,
आता तुमच्या गोट्यामध्ये सगळ्यात हायेस्ट दूध देणार कोणती गाय?
सगळ्यात आहे दूध देणार ती पलीकडली
ही खाली बसलेली
ही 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 उभी.
ठीक आहे.
हो, 35 लिटर देते ती सध्या, म्हणजे अजून बाकी ती प्रेग्नेंट आहे आता सध्या.
आता ही प्रेग्नेंट आहे.
हो,
आणि कोणत्या जातीची?
ही
क्रॉस मध्ये वाटतं.
हो क्रॉस मध्येच आहे, पण मग ही आता तिसऱ्यांदा आहे.
आणि किती वेताची? तिसऱ्यांदा, म्हणजे दुसऱ्यांदा 35 लिटर दिलं होतं.
हो हो हो,
तिचं ऑर्डर वगैरे समजा खाली तर मस्टडीजचा काही प्रॉब्लेम येतो का जादा?
नाही काहीच प्रॉब्लेम नाही.
काहीच नाही.
वाटतं ते आपल्याला खाली असल्यामुळं मस्टडीचं, पण काही प्रॉब्लेम होतच नाही, मस्टडीज होतच नाही तिला.
हा हा हा.
ती क्रॉस असल्यामुळे ना मस्टडीज होतच नाही तिला.
आणि मस्टर्ड वगैरे होत नाही. आता तुम्ही समजा 35 लिटर जे आहे, खाद्य वगैरे काय देता गाईला?
खाद्य तिला आम्ही कारगिल 10,000 देतो.
कारगिलला काय प्रमाणात?
हो, एका टायमाला आम्ही तिला 5 किलो देतो.
एका टायमाला 5, म्हणजे दिवसाचं 10 किलो.
हा, मिल्किंगवर आल्या दिवसाचं 10 किलो दोन वेळेस.
बाकी त्याच्या व्यतिरिक्त काही
त्याच व्यतिरिक्त काही नाही, आपलं बोरगास कंचा सगळं नाही.
सरकी वगैरे काही मिनरल मिक्सचर, कॅल्शियम काहीच नाही?
मिनरल मिक्सचर देतो कारगिलचं.
हां हां. ते का म्हणजे मिनरल मिक्सचर आणि कारगिलची 10,000.
हा हो, 100 ग्रॅम मिनरल मिक्सचर तिला एका टायमाला देतो.
हां. आता सध्या म्हणजे किती दिवस आता ड्रायव्हर आहे समजा,
हा हा, आता बंद आहे दूध सध्या. आता तिला 8वा महिना चालू आहे.
त्यानंतर समजा 8वा महिना, त्यानंतर दुसरी गाय समजा जी आहे दूध देते
दुसरी म्हणजे आपल्याकडे आहे ना 20-22 लिटरच्या खाली गायच नाही, सगळ्या 20-25च्या प्लसच.
नाही का? म्हणजे पुढच्या जे नाही तुम्ही घरी तयार केलेल्यापैकी किती दूध देते गाय सगळ्यात हायेस्ट ज्या घरी तयार केलेल्या तुमच्या कालवड
ही आपली घरी तयार करेल. हा, ही 25 लिटर दूध देते.
दोन्ही टायमात?
हो, दोन्ही वेळेस.
आणि हिचं लॅक्टेशन कोणतं आहे?
हिला आपण आहे ना ABH सोडलेलं होतं. हा
आणि त्यानंतर आता या शिंगाच्या घरच्याच गाई का?
हा, तर आपल्या या शिंगाच्या घरच्याच आहे.
ही पण तुम्ही घरीच तयार, आणि हिनं किती दूध दिलेलं आहे?
हा, ही पण आपली घरचीच आहे. ही पण 22 लिटर दूध देते.
22 लिटर.
हो,
आणि पंजाबहून आणलेलं कोणतं आहे तुमच्याकडे?
पंजाबहून आणलेली एक, ती एक पलीकडली बाहेरची आणि ती एक खाली बसेल का, ही पंजाबहून आणली.
चालेल.
हो,
बरं, पंजाबच्या गाईचा कसा राहील तुमचा एक्सपिरियन्स?
पंजाबच्या गाईचं कसं आहे माहिती आहे का, आता आपल्या इकडल्या गाई तर या गाईमध्ये आणि पंजाबच्या गाईमध्ये काय फरक आहे माहिती आहे का?
हा
दुधाला सपोज आपल्या तिडली पण गाय 22-25 लिटर दूध काढते, पण ती कमी काळातच थोडी रिवर्स होऊन चालली.
हा. आपल्याकडच्या गाई.
हा, आपल्याकडचं समजा म्हणजे आता आपण देतोय हे बे ज्युपिटर समजा, हे जे नवीन नवीन आपण आहे का याच्या ह्या तीन कारोडी पंजाब आपल्या पहिल्या अगोदरच्या ज्या गाई होत्या त्या कमी दिवस दूध द्यायच्या.
हा हा हा
पंजाबच्या गाईचे लॉंग टाइम लोक दूध देत्या.
लॉंग टाइम म्हणजे तुम्हाला तो फरक जाणवला.
हो. हा हा.
ते झालं, पण मग आणल्यानंतर काही सेट व्हायला प्रॉब्लेम वगैरे असं काही
थोडंसं महिना दीड महिना ट्रेसमध्ये राहतेच गाई.
राहत?
हा, आम्ही त्यावेळेस उन्हाळ्यातच गेलतो थोडं. हा, थोडं हिट असल्यामुळं महिना दीड महिना थोडा ट्रेसमध्ये झालं राहिल्याच होत्या गाई.
उन्हाळ्यात आणलं राहिलं.
हो.
म्हणजे बाकी एवढं काही प्रॉब्लेम म्हणजे दगावली वगैरे आणून एखादी असं काही नाही.
नाही नाही नाही.
दूध वगैरे सांग
आम्ही 10 गाई आणल्या होत्या. 10 गाईमधून एक गाय दाखवली नाही.
आणि सांगितल्याप्रमाणे दूध समजा कमी जास्त होतं, पण तरी किती म्हणजे किती दूध दिलं होतं बा?
कमी जास्त म्हणजे थोडा फरक पडतो सांगायला. आता आपण बाजारात गेल्यावर आपल्या इथं सांगते जास्त.
हा, जादा सांग तरी हायेस्ट पंजाबच्या काही नीड म्हणजे किती दूध दिलं बा?
25 लिटर दूध दिलं आपल्या तिथं.
25 दिलंय जास्त.
हो. नेक्स्ट टाइम म्हणजे आणल्या आणल्या त्यांना काय केलं तर आपल्याकडे 20च लिटर दूध दिलं दोन्ही वेळेस.
हा, 20 दिलं होतं दोन्ही.
हो. दुसऱ्या वेळेस आपल्याकडे 25 लिटर दिलं.
म्हणजे फर्स्ट लॅक्टेशन चाललंय. हा, म्हणजे सेकंड मध्ये 25 ला चालू.
हो हो, फर्स्ट. हा, 25 दिले.
आणि काय रेट मध्ये पडलं तुम्हाला
त्यावेळेस आम्हाला ते 1,01,000 अशा 1 लाखाच्या रेंजनच पडल्या.
एक गाय समजा 1 लाख?
एक गाय.
आणि आता दूध काढा समजा मिल्किंग मशीन वगैरे सगळे तुमच्याकडे.
आहे ना.
मित्रांनो, यांचा आता जुना गोठा आहे, इकडे पूर्ण कालवडी ठेवलेलं आहे यांना संगोपनाला. आता टोटल किती कालवडी तुमच्याकडे?
आपल्याकडे लहान 10 कालवडी आता सध्या.
लहान 10.
हा, त्याच्यामध्ये 2 प्रेग्नेंट आता या 2 लावलेल्या आहे.
आता कोणकोणत्या सिमनच्या कालवडी?
ही याची आहे डेन्मार्कची आहे आणि ती ABS Jupiter आहे.
ही कोणत्या सिमन आणि किती महिन्याची?
डेन्मार्क. ती आता तिला एक एक दोन्हीला एक एक महिना झाले लावून आता सध्या.
म्हणजे नाही, वय किती त्यांचं?
वय तिचं असं ना 14 महिने आणि तिचं 13 महिने.
तिचं 14 महिने.
हो, 13 महिने.
आणि तिला पण लावलेली.
हो, ती पण लावलेली.
तुम्ही लावताना समजा काय काळजी घेता, बॉडी वेट नुसार का कसं?
डॉक्टर आमच्याकडं चिकटांचे आपले मित्राचे, ते एकदा आम्ही गर्भपिशी बघतो हात टाकून, तर ते कम असलं तर कारोडीचं एक समजा आपलं जशी ग्रोथ होती ना त्यानुसार आपण हा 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 या आपण या टायमाला लावू बुवा.
हा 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 म्हणजे ते डॉक्टर सल्ला देत तुम्हाला बा लावा म्हणजे आहे लावू शकता, काही अडचण नाही.
हा, तिची ग्रोथ पाहून तिची समजा हाईट तिची अंगावर.
मग आता हा हा म्हणजे ग्रोथ वगैरे बॉडी वेट बघून आता यांना कोणतं सिमन सोडलंय पुढं?
हो हो, दोन्हीला ABS profit सोडलेले आता.
दोघाला आणि बाकीच्या कालवडी दिसतंय
हो. हा, या बाकीच्या आहे का या ABSच्याच आहे.
सर्व ABSच्याच समजा.
हा, ABS profit. आता ही लहान लहान आहे आमच्या ही, आता ही सुद्धा ABS profit ही सुद्धा.
आणि त्यांना प्रॉफिट.
हा, खालची लहान.
बरं, आता कालवड समजा वेवल्यानंतर तुम्ही कालवडीला दूध वगैरे किती पाजता दोन्ही टाइम?
3-3 लिटर.
3-3 लिटर.
हो, एका टायमाला 3 लिटर, 2 टायमाला 6 लिटर.
त्यांचं नियोजन म्हणजे थोडक्यात सांगा, पूर्ण कसं चालतं खाद्य म्हणजे कसं टाइम टाइम डिवॉर्मिंग वगैरे?
खाद्य म्हणजे आम्ही काय करतो, तिला कारवड झाल्याच्या नंतर तिला लगेच आहे ना 2 ते 2.5 तासाच्या, 1-2 तासाच्या आतमध्ये ना तिच्या आईचं कवळं दूध तिला पोटभर पाजतो आम्ही. समजा 2.5-3 लिटर जेवढं ती पिन तेवढं पाजून देतो.
हा, तेवढं
आणि त्याच्यानंतर काय करतो आम्ही, 3-3 लिटर दूध तिला डेलीचं देतो.
डेली
आणि 2-3 दिवसानंतर तिला एक कारगिलचं कॅप स्टार्टर चालू करतो.
स्टार्टर 2-3 दिवसांनी.
हा, 2-3 दिवसानंतर जशी ती खायला लागेल का तसं.
आणि हा, आणि दूध किती महिने पाजता तुम्ही? किती महिने?
दूध 3 महिने.
3 महिन्यापर्यंत.
हो.
आता समजा पहिल्या महिन्यात 3 लिटर, त्यानंतर कमी कमी करत चालता का 1-1 लिटर?
आम्ही काय करतो, सुरुवातीच डायरेक्ट 3 लिटरवर नेत नाही, 2 2 3 असं.
हा हा, लहान, थोडी लहान राहते त्यामुळे.
हा हा, 2 3 नेतो. मग 3 लिटरवर गेल्यास ना, आणि ज्यावेळेस बंद करतो का त्यावेळेस आम्ही 2.5, 2, 1.5, 1 असं बंद करतो.
असं तुम्ही कंटिन्यू 3 महिने 3 लिटरच चालवत दूध देत, थोडं थोडं कमी करतात नंतर मग हा
हा, आणि त्याच्यानंतर मग थोडं थोडं कमी करत आम्ही. हो, एकदम जर आपण कमी केलं ना तर थोडंसं त्यांना हे होतं.
हे होतं. आणि बाकी मुरघासच मग त्यांना कंटिन्यू. आणि डिवॉर्मिंग आणि ते कधी करता मग?
मुरघास महिन्याच्या महिन्याला.
महिन्याच्या महिन्याला.
हो,
तर मुरघास तुमच्याकडे कसं कंसाकट आहे का साधा आहे?
कंचा सगळं.
कंसा सकट.
हो,
आणि समजा गाईला कसं किती किलो पर्यंत देत तुम्ही इकडं?
अंदाजे देतो आम्ही एक एक टप, एक टप.
एक एक टप म्हणजे तरी 20-22 किलो समजा.
हा, अंदाजे समजा 20-25 किलो.
आणि त्यासोबत सुग्रास वगैरे ज्या त्या गाईनुसार.
हो, सुग्रस आम्ही चाऱ्यामध्ये.
आणि बंकर आता हा जुना बंकर होता तुमचा, म्हणजे गोठ्यात आल्यामुळे आता
हा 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 हा,
हा दाबून आता तुम्ही समजा इकडं नवीन करत आहे.
इकडं नवीन करायचं पाठीमागे सिमेंट सिमेंट सिमेंट.
आता कसं सिमेंटी करणार आहे कसं सिमेंटीत? आता हे 5 टनाचे बहुतेक आहे.
हा, 5 काही 7 टनाचे.
याच्यात समजा जास्त दिवस राहिला खराब वगैरे होतो चारा.
नाही, खराब नाही होत.
समजा किती काही राहिल्यानंतर 5 टनाच बहुत बरं,
साधारणतः 8-9 गाई असले तरच बाजार पाहिजे या भावा.
कारण ते लेअर निघाला प्रॉब्लेम तो पूर्ण लेअर निघले गेले पाहिजे तरच हे होतं.
हा हा, हो. आणि काय होतं, पूर्ण लेअर निघली तरच तो त्याचा उपयोग होतो, नाही तर मग त्याला बुरशी लागते लवकर.
बुरशी लागते
ज्याच्याकडे 10 गाई आहे, 8 गाई आहे त्यांना भरायला अडचण नाही. ज्याच्याकडे जर कमी गाई असेल त्यांना ते छोटे बहुत भरायला 1.5 टनाचे.
1.5 टनाचे.
हो,
बरं, आज समजा ज्यांना कोणाला नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे तर तुमच्या मार्फत तुम्हाला जेवढी माहिती सांगता येईल त्याबद्दल तेवढी सांगा.
चांगलं आहे. नवीन व्यवसाय दूध कसं आहे माहिती आहे का,
बरं, ते सांगा का समजा अडचणी काय काय आणि काय वाटतं तुम्हाला अडचण कोणती मोठी या धंद्यामध्ये सगळ्यात?
सगळ्यात अडचण म्हणजे असं काही नाही, 1-2 गाई 3 गाईपासून सुरुवात करायला काही अडचण नाही.
हा, म्हणजे चाऱ्याची अडचण येऊ शकते किंवा गाई घेताना कोणती काळजी घ्यावा किंवा काय काय प्रॉब्लेम येऊ शकतात तुम्हाला समजा जसा अनुभव आला असेल स्टार्टिंग पासून जसं.
गाई कसं आहे माहिती आहे का, सुरुवातीला जर आपण थोडासा अभ्यास करून आपण या क्षेत्राकडे वळलो पाहिजे, बरोबर आहे.
हा,
पहिले जसं होतं जुन्या पद्धतीनं आपण करू नाही शकत हा व्यवसाय, बरोबर आहे. आताच्या गाई जास्त मिल्किंगच्या असल्यामुळं काय होतंय, सेन्सिटिव्ह आहे थोड्या, मग थोडा आजार पण त्यांना लवकरच येतो. थोडंसं आपल्याला त्यांची विषयी थोडीसा अभ्यास पाहिजे, म्हणजे या गाईला आजार काय होतो काय नाही. समजा काय होतं, काही नवीन आणल्यावर आपण काय होतं, आपल्याला मस्टडीज माहीत नाही राहत, गाईला मस्टडीज होऊन जातो.
म्हणजे बघितल्यावर
मग आपल्याला ते मस्टडीज लगेच जर कळला त्याच्यावर आपल्याला लवकर उपचार करता येतो, बरोबर आहे. आणि जर आपल्याला ते जर लेट कळलं की ते एक सड बंद होऊन जातं, मग आपल्याला ते 3 सडी गाय सांभाळायला परवडत नाही गोठ्यामध्ये.
सड बरं
अशा बारीक बारीक गोष्टी थोडा अभ्यास करून आपण त्या क्षेत्रात वळवलं पाहिजे.
वळवलं पाहिजे, म्हणजे अभ्यास पूर्ण करून आणि मगच समजा.
हो, अभ्यास महत्वाचा आहे. हो, काही 1-2 गाईपासून आपण सुरुवात केली तर अभ्यास ऑटोमॅटिक होऊन जातो माणसाचा थोडासा.
हा, म्हणजे अनुभव येत चालतो माणसाला.
हा अनुभव आहे चालू.
मग स्टार्टिंगला कसं कोणत्या काही सजेस्ट करशाल तुम्ही समजा घेताना किती लिटर पर्यंत?
20 लिटर पर्यंत.
20 लिटर, त्याच्यापेक्षा जास्त नको आणि त्यापेक्षा कमी का म्हणजे परवडत पण नाही तेवढं सांभाळायला.
हो, जास्त नको सुरुवातीला, कमी परवडत पण नाही, 20 लिटर पर्यंत घ्यायला पाहिजे. म्हणजे ते जास्त जर असलं थोडा प्रॉब्लेम राहतो, सेन्सिटिव्ह राहते गाय.
प्रॉब्लेम. आता समजा जसं तुम्ही पहिले म्हणले नाही का, आपल्याकडचे काही समजा दुधाला रिवास रिवास येत चालतात आणि बरोबर ते समजा आपल्याला तर ब्रीड बी माहित नव्हतं काय होतं, सिमन माहित नव्हतं.
हा, कमी वेळेत. हो. हो, बरोबर बरोबर.
आणि आता तुम्हाला जेव्हा कळलं, तुम्ही घरी ABS च्या कालवडी तयार केल्या, समजा जो पण बुल असो, ज्युपिटर असो, कोणता असो, तर त्या गाईचा अनुभव कसा राहिला?
हो. हा,
म्हणजे जुन्या गाईपेक्षा त्या गाईनं दूध जास्त कमी केलं की नाही केलं?
जास्त दिलं आणि
कंटिन्यू ठेवलं.
हा, लॉंग टाइम लोक दूध दिलं त्याने.
आणि तुम्ही घरी बी ब्रीडच्या गाई तयार करून लॉंग टाइम लोक दूध त्यांच्याकडून घेऊ शकता.
हो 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 हो.
आणि फर्स्ट वेताला आता समजा तुम्ही जे तयार केलं 22 लिटर पर्यंत गेली.
हो
यापूर्वी जुन्या काळात असं होतं 5-6 लिटर दोन्ही टायमात 10 लिटर दूध म्हणजे लय वाटत.
हो.
आज तुम्ही समजा एवढी मोठी गाय गोट्यात तयार केली 22 लिटरची, तर कसं वाटतं तुम्हाला असं पहिल्याचा अनुभव आणि आताचा अनुभव?
म्हणजे कसं आहे, 22-25 लिटरचा दूध दिलं ना तर मग गाय आपल्याला परवडते सांभाळायला, बरोबर आहे.
परवडते ठेवा.
आता कमी दुधाच्या गाईला आता कसं माहिती खर्च खूप आहे आणि दुधाच्या भावाची परिस्थिती तुम्हाला माहिती कशी आहे, कंटिन्यू राहत नाही दुधाचे. कसं आहे, 6 महिने तेजीचे राहत्या, 6 महिने मंदीचे राहत्या.
आणि त्यात एक बी विषय असा आहे, 40 लिटरची गाय ती पण तेवढाच मुरघास खाणार आहे कणसाचा, जेवढी 12 लिटरची 15 लिटरची खाणार तेवढीच खाते.
हो. जी जी 12 लिटरची 10 लिटरची पण तेवढीच खाती. हो, 10 लिटरची पण तेवढीच खाती आणि 40 लिटरची गाय सुद्धा मुरघास तेवढीच खाती.
त्यामुळं ती सांभाळायला, त्यामुळे ते सांभाळायला परवडतं.
सांभाळायला.
कॉम्बिनेशन बस.
हो.
अमोल भाऊनं खूप छान माहिती दिली आपल्याला, त्यामुळं त्यांचं मनापासून धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. आणि आता पुढं आपण मिल्किंगला जेव्हा गाय लाईव्ह मिल्किंगचा पण व्हिडिओ बनवू गोठ्यामध्ये. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.